हातकणंगले तालुक्यातील आळते येथील शिवतेज तरुण मंडळाने सलग 27 वर्ष गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा अखंड ठेवली. माणसं जोडणारी आपली माणसं हे ब्रीदवाक्य असलेल्या शिवतेज परिवारानं आजही विविध उपक्रमातून सामाजिक कार्यांचा ठसा उमटवलाय. या परिवाराच्या संजय उर्फ मुरलीधर दीक्षित आणि कैलासवासी वैभव हुक्केरे यांच्यासह मित्रपरिवारानं 1998 साली मंडळाची स्थापना केली. मंडळाच्या माध्यमातून गणेश चतुर्थी, नवरात्र उत्सव, महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या केल्या. सुरुवातीला भिशीची स्थापना करून त्याचे रूपांतर शिवतेज ग्रामीण पतसंस्थेत केले. शिवतेज बालविकास प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय सुरू केलं.
कसबा आळते येथील शिवतेज परिवाराच्या माध्यमातून गणेशोत्सव, नवरात्र तसेच शिवतेज धुळेश्वर अन्नछत्राच्या माध्यमातून अन्नदान, शिवतेज शाळेच्या माध्यमातून ज्ञानदान, शिवतेज पतसंस्थेच्या माध्यमातून आर्थिक मजबूतीकरण, त्याचबरोबर पाककला, विविध स्पर्धा अशा, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, परत कर्तबगार व्यक्तींचा सत्कार, अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून शिवतेज परिवाराने नेहमी सामाजिक
उपक्रम.
उपक्रम राबवले जातात.
वर्षभर समाजोपयोगी प्रबोधनात्मक व्याख्यानमाला, श्री धुळेश्वर देवालयाच्या यात्रेत भक्तांसाठी मोफत अन्नछत्र असे अनेक उपक्रम त्यांनी राबवलेत. 1996 साली आळते गावातील 14 ते 17 वर्षाच्या वयोगटातील बालगोपालांना सोबत घेत राम रहीम या तरुण मंडळाची स्थापना झाली. त्यानंतर 1998 साली दोन्ही मंडळे एकत्र येऊन शिवतेज तरुण मंडळाची स्थापना करण्यात आली. तेव्हापासून त्यांनी विधायक आणि समाज उपयोगी कार्य करण्याचे तत्व अंगीकारलंय. मंडळातील कार्यकर्त्यांची आणि मित्रांची आर्थिक अडचण दूर व्हावी या उद्देशानं सन 1998 साली शिवतेज भिशी मंडळ सुरू करण्यात आलं. भिशीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांसह घरातील सदस्यही शिवतेज परिवारासोबत जोडले गेले. त्यातूनच माणसं जोडणारी आपली माणसं म्हणजे शिवतेज परिवाराची ओळख तयार झाली. मंडळाने पतसंस्थेच्या माध्यमातून धुळोबा यात्रेमध्ये भाविकांच्या सहकार्याने मोफत अन्नछत्र सुरू केलंय. आजही यात्रेत येणाऱ्या 15 ते 20 हजार भाविक या मोफत अन्नछत्राचा लाभ घेत आहेत. शिवतेज बालविकास प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाची स्थापना केली. सध्या विद्यालयामध्ये 400 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
नमस्कार, मी संजय दीक्षित, शिवतेज परिवार कसबा आळते. हे एक सामाजिक तरुण मंडळ गेली 27 वर्ष या सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसरपणाने काम करत आहे. या तरुण मंडळाने गणपतीपासून सुरुवात केली आहे. त्याचबरोबर या मंडळाच्या मार्फत आजपर्यंत एक जनसामान्यांना अर्थाची साथ देणारी आपली पतसंस्था हे ब्रीदवाक्य घेऊन एक शिवतेज ग्रामीण बिगर शेती नावाची पतसंस्था, त्याचबरोबर गोरगरिबाच्या जनतेच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी एक शिक्षण संस्था म्हणून रेणुका शिक्षण प्रसारक मंडळ कसबा आळते संचलित शिवतेज प्राथमिक व माध्यमिक विद्यालय या परिवारामार्फत चालवलं जात आहे. हा परिवार समाज प्रबोधनात्मक काम तसंच धुळोबा श्री क्षेत्र धुळोबा येथे अन्नक्षेत्र चालवणे, त्याचबरोबर विविध सामाजिक प्रबोधनात्मक कार्यक्रम या शिवतेज परिवाराच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष आम्ही अविरतपणे करीत आहोत. हे शिवतेज परिवार म्हणजे गावातील एक युवकांना नवीन संघटन देणारी एक युवा शक्ती निर्माण झालेली आहे आणि याचं कार्य गेल्या 27 वर्षामध्ये अविरतपणे अखंडपणे चालू आहे आणि पंचक्रोशीमध्ये ह्या सर्वांना ज्ञात आहे. नमस्कार.